जय जवान जय किसान मित्रांनो. मित्रांनो, SSC GDचं मेडिकल लगेच एका महिन्याच्या आत होणार आहे आणि या गोष्टीमुळे आता सर्व मुलं फक्त एकच गोष्ट धुंडत असेल, ती म्हणजे मेडिकल कसं होतं किंवा मेडिकलमध्ये कोणते कोणते पॉईंट पडतात. असे भरपूर विद्यार्थी आहे ज्यांना खूप चांगले मार्क्स आहे आणि त्यांना नॉर्मल पॉईंट आहे किंवा पॉईंट पडण्याची शक्यता जास्त आहे. तर असे विद्यार्थी मित्रांनो भरपूर लोकांशी कॉन्टॅक्ट साधतात व भरपूर लोक हे कॉन्टॅक्ट साधण्याला मजबूर करतात. म्हणजे सांगतात की मी मेडिकलच्या ठिकाणी आहे किंवा मेडिकलचा डॉक्टर माझ्या ओळखीचा आहे, असं आहे. तुमच्या मनामध्ये एकदम जोश भरवला जातो की नोकरी आता तुमची झाली आहे, बस तुम्हाला मेडिकल फिट करणं आहे आणि मी तुम्हाला मेडिकल फिट करून देऊ शकतो. तर ह्याच लोभापोटी, जसं की नोकरी लागणं प्रत्येकाची इच्छा असते, स्वप्न असतं आणि इतकं प्रत्येकाला असं वाटतं की मी इतक्या स्टेप पार करून, पेपर व ग्राउंड पार करून फक्त मेडिकलवर अटकलेलो आहे. जर मेडिकलमध्ये मी फिट निघलो तर माझी 100% नोकरी माझ्या हातात आहे. तर या लोभापोटी भरपूर मुलं काही गोष्टीला बळी पडतात. त्याविषयीच मी तुम्हाला आज थोडी एक मेसेज द्यावा असं वाटलं मला, कारण की मला खूप साऱ्या कमेंट आल्या किंवा मला कॉल केले मुलांनी की सर असं असं लोकं म्हणताय की तुमचं मेडिकल आम्ही क्लिअर करून देऊ किंवा तुमच्यासाठी आम्ही तुम्हाला आमचा डॉक्टर ओळखीचा आहे व आतमध्ये सर्व काही आम्ही मॅनेज करून देऊ आणि काही पैशाची सुद्धा मांग ठेवलेली आहे. तर इथेच सर्वात मोठी चुकी होती मित्रांनो की आपलं जिद्द इतकी असते नोकरी लागण्याची, इतकं मोठं स्वप्न असतं की आपण त्यासाठी काहीही करायला तयार आहे आणि आपण पैसे देण्याला मजबूर आहे. कारण की आपल्याला वाटतं की यार आपण पॉईंट जर पडलो तर आपण तसेही फेल होऊन जाणार आहे, तर जाऊ दे यार 2-3 लाख रुपये कुठे जात नाही, आपण पैसे देऊन टाकू. तर इथेच मित्रांनो सर्वात मोठी चुकी होती. आणि तुम्हाला काही पहिले लागलेले मुलं पण फोन करून सांगतात, हो यार या माणसाने माझा खरंच पॉईंट काढला होता. तर मित्रांनो जो पहिला लागलेला मुलगा असतो त्याचं तुम्हाला सांगतो मी झालं कसं असतं. तर त्या मुलाने, ज्या माणसाने त्यांचे पॉईंट काढलेले त्याने स्वतः काढलेले नाही राहत, ते पॉईंट निघलेले राहते मनानाच. जसं की 25 मुलाला त्यानं हायर केलं, 25 मुलांना सांगितलं की तुमचे पॉईंट काढणार आहे, आतमध्ये माझ्या ओळखीचा डॉक्टर आहे. तर ते 25 मुलांचे तो डॉक्युमेंट घेऊन घेतो. सर्वात मोठी गोष्ट पैसा घेत नाही, कारण की त्यालाही माहिती आहे माझ्याकडून काहीच होणार नाही, यांचे डॉक्युमेंट घेऊन घेतो. मित्रांनो या गोष्टीमध्ये फक्त तोटा तुमचाच आहे, त्या माणसाचं काहीच नाही, फक्त एवढीच मेहनत आहे की त्याने तुमचे डॉक्युमेंट घेतले, झालं तर ठीक, नाही झालं तर डॉक्युमेंट परत देणार आहे तो, त्याला त्याच्यावर तर काहीच येणार नाही. पण तोटा तुमचा सांगतो कसा आहे, तर प्रत्येक विषयामध्ये तुमचा तोटा आहे. जसं की जर तुम्ही झाले भरती झाले तर तुम्हाला त्याला पैसे द्यावं लागणार आहे आणि भरती नाही झाली तर तुम्ही तुमचे डॉक्युमेंट वापस घ्याल आणि तुमचं करिअर तर खतम झालं. तर मित्रांनो सर्वात मोठी गोष्ट आहे की जेव्हा तुम्हाला तो माणूस 25 मुलांना हायर करतो आणि 25 मुलांना सांगतो की मेडिकलमध्ये तुम्ही फिट होणार आहे, मी आतमध्ये माझा माणूस लावलेला आहे, आतमध्ये जाऊन तुम्ही जेव्हा मेडिकलमध्ये फिट होता, जसे की 25 मुलांना माहीत नसतं की कोणता कोणता मुलगा या माणसाच्या जसं ओळखीचा आहे किंवा या माणसाने पैसे भरलेले आहे.
त्या 25 मुलांमध्ये अर्धे मुलं फिट होतात व अर्धे मुलं पॉईंटमध्ये कटून जातात. मग ज्या अर्धे मुलं कटून गेलेले त्यांना तो त्यांचे डॉक्युमेंट परत देऊन टाकतो, त्यांच्याशी संपर्कसुद्धा ठेवत नाही. जे फिट झालेले त्यांचे डॉक्युमेंट ठेवतो आणि नोकरी लागल्यानंतर प्रत्येकाकडून पैसा घेऊन घेतो. आणि तेच मुलं पुढे चालून तुम्हाला सांगतात की मला यार त्याच सरांनी केलेलं आहे किंवा मी तसाच भरती झालेलो आहे. मित्रांनो, आपल्यासाठी गरिबांसाठी 1-2 रुपया खूप जास्त रक्कम असते, तर 1 आणि 2 लाख रुपया तर त्यापेक्षा खूप जास्त मोठी रक्कम आहे. मला असं वाटलं की तुम्हाला ही गोष्ट कळून द्यावं. आणि मित्रांनो, जसं की तुम्ही माझं ऐकणार नाही तर असं नाही की प्रत्येकच जण माझं ऐकन, परंतु तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, जसं की तुम्ही भरतीला जाता तर त्या त्या ठिकाणी हे बोर्ड लावलेलं असतं की कोणीही तुम्हाला भरती करून देऊ शकत नाही. जर तुमच्याकडे कोणा पैशाची मांग करत असेल तर आम्हाला कळवा. ही भरती पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने चालू आहे असं लिहिलेलं असतं. आणि मित्रांनो, खरंच ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भरती आहे त्या पूर्णपणे पारदर्शीच होत असतात. जसं तुम्हाला आता कोणी म्हटलं की मी भरती करून देतो, तर मी सांगितलं तुम्हाला तो कसं कसं करतो तो त्या पद्धतीने तो करतो. आणि तुम्ही त्यामध्ये जर पास झाला तर तुम्हाला बळजबरी 2 लाख रुपये द्यावे लागतात किंवा 3 लाख रुपये, जेही रक्कम मागितली ती द्यावी लागते. आणि मित्रांनो, ज्या टायमाला तुम्ही नोकरीला लागता तर तुम्हाला ते कळून जातं की यार मी तर माझ्या मनानंच भरती झालो, मी याला बिनकामी पैसे दिले. आता दुसरा एक पॉईंट येतो की पॉईंट पडला. सर्वात पहिले मोठी गोष्ट आहे की काही काही मुलं हे तसेच देऊन टाकतात की मला पॉईंट पडायला नको, आणि काही मुलं हे पॉईंट पडल्यानंतर देतात की मला पॉईंट पडला, आता सर तुम्ही हा पॉईंट मला काढून द्या. मित्रांनो, तेव्हा आपण काय करतो, तो जातो आणि तुमचा पॉईंट घेऊन घेतो, म्हणतो की तुम्ही जा पॉईंटला आणि मी तुम्हाला फिट करणार आहे, माझा डॉक्टर ओळखीचा आहे, तिथं बसलेला पूर्ण डॉक्टर स्टाफ माझ्या ओळखीचा आहे. तुम्ही जाता, तिथे पॉईंट चेक करता, जर तुम्ही फिट झाला तर तुमच्याकडून ते पैसे घेऊन घेतो आणि सांगतो की मीच तुझा पॉईंट फिट केला. आणि जर तुम्ही फेल झाला तर सांगतो की यार डॉक्टर सर म्हणे की जास्त मोठे प्रॉब्लेम आहे, हे नीट होऊ नाही शकत, त्यामुळे तू अनफिट झाला. मित्रांनो, मग एक काम करा ना, जर तो फिट करून देणारा माणूस आहे ना तुम्हाला, तर तुम्ही त्याला जेवढे पैसे देताय, जर नाही झालं तर त्याच्याकडून पण तेवढीच मांग करा ना, तेव्हा तुम्हाला तो कधीच हो म्हणणार नाही. आणि सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो की आपल्याला नोकरीची खूप आशा असती, त्याच्या पोटीच आपण अशा गोष्टींना बळी पडतो. तर माझं एवढंच म्हणणं आहे की मी सुद्धा जेव्हा SSC GDमध्ये भरती झालो, मला अनेक फोन आले होते. त्या अगोदर मी आर्मी भरतीसाठी खूप खूप अशा प्रकारे ट्राय करून बघितलं, परंतु हे सर्व फ्रॉड असतं हे मला कळून चुकलं. त्यानंतर मी माझ्या इमानदारीने मेहनत केली आणि आज तुमच्यापुढे SSC GDमध्ये SSB post घेऊन भरती झालेलो आहे. फक्त हा संदेश देण्याचं एकच कारण होतं की सर्व गरिबाचे मुलं आहे आपण, ज्या टायमाला तुम्ही पैसे भरून जेव्हा पैसे देसाल आणि तुम्ही मनानंसुद्धा भरती होसाल त्या टायमाला तुम्हाला नोकरीमध्ये मन लागणार नाही. कारण की मित्रांनो, एक तर नोकरी थोडी टफ आहे, त्यामध्ये तुम्ही जर पैसे भरून आलाय असं मनात असेल तुमच्या तर प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे तुम्हाला की कोणत्याही प्रकारचा फ्रॉड किंवा कोणत्याही प्रकारची लग्गा काय म्हणते जॉब ह्या गोष्टी कुठेच चालत नाही.
भरतीमध्ये पूर्ण पारदर्शक भरती असते. आणि इथे सर्वात मोठी गोष्ट असते मित्रांनो, कोणीच असं का करत नाही, कारण की तुमच्या 1-2 लाख रुपयासाठी त्याची जिंदगी भराची जी नोकरी आहे ऑफिसरची, तो ते गमवू शकत नाही. जसं की तो बघन तुमच्या 1-2 लाख रुपयाला आणि त्याच्या लाईफ टाईमची जी नोकरी तो खातोय तिला लाथ मारणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, अशा गोष्टीमध्ये जर पकडल्या गेलं तर डायरेक्ट नोकरीवर रिझाईन द्यावं लागतं किंवा नोकरीहून काढून टाकण्यात येतं आणि तुम्हाला पेन्शनसुद्धा मिळत नाही. त्यामुळे कोणताच ऑफिसर असं करू शकत नाही. ही काळ्या दगडावरली धवळी रेग आहे, म्हणजे ही निश्चित गोष्ट आहे की SSC GDच्या भरतीमध्ये फ्रॉड होणारच नाही. कारण की सर्वात मोठी गोष्ट इथे 3 स्टेप आहे, पेपर, मेडिकल, ग्राउंड. तर सर्वात जास्त जो फ्रॉडचा हे आहे तो फक्त मेडिकलमध्ये येतो. कारण की हे लोक सांगतात असं तुम्हाला की यार माझ्या आतमध्ये एक शीख होता किंवा एक पगडी घातलेला माणूस होता किंवा एक कडं घातलेला माणूस आहे, तो आपला डॉक्टर आहे, असं तसं. कारण की हे सर्व काही आतल्या मुलांनी त्यांना सांगितलेलं असतं की असं असं डॉक्टर चेक करायला, आणि तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवता. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी आता ग्राउंड मारलं तिथलाच कोणी ना कोणी एक वर्दीधारी माणूससुद्धा तुम्हाला गोष्टी सांगेल की मी CRPFमध्ये आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट साधा जर तुम्हाला असं करायचं असेल तर, मेडिकल फिट करून द्यायचं असेल तर. हे अशा कोणत्याही प्रकारचं होत नाही. जे क्लिअर आहे ते क्लिअरच होणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्हाला पॉईंट असेल तर तुम्ही कटणारी कटणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर चुकीनं पण निघलात तर SSC GDचं परत एकदा मेडिकल होतं भरती झाल्यानंतर. ते जरी नॉर्मल होत असलं परंतु तुमचा पॉईंट जर मोठा असेल तर तुमच्यावर परत बोर्ड बसतो आणि तुमचं सर्व काही परत चेक केलं जातं. आणि मित्रांनो, कोणताही डॉक्टर जर तुम्हाला असं फ्रॉड करून फिट करून देईल तर त्याची जी साईन आहे, जसं की आता मी फिट केलेलं आहे, कोणता पॉईंट मी घेतलेला आहे, त्या पॉईंटला मी तुम्हाला फिट केलेलं आहे, मी डॉक्टर आहे, तर माझी साईन तुमच्या डॉक्युमेंटवर लाईफ टाईम आहे. जेव्हाही तुम्हाला पुढे चालून प्रॉब्लेम येईल आणि भरती झालेल्याच्या वेळेस जर तो मी पॉईंट काढलेला असेल तर मी पण फसील. त्यामुळे मित्रांनो, अशी कोणतीच गोष्ट होत नाही, अशा गोष्टींना बळी पडू नका. आणि आपले सर्व गरिबांचे लेकरं आहे, आपले मित्र आहे, त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर असं तुम्हाला वाटत असेल की हा माणूस फ्रॉड करतोय तर त्याचा डायरेक्ट संपर्क पोलिसांशी करून द्या. आणि तुम्हाला जर कोणती माहिती लागत असेल SSC GDची तर मी या चॅनलवर देत असतो. माझ्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्यामध्ये मी तुम्हाला स्टडी मटेरियल पण देत असतो, त्याला फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्ही SSC GDची तयारी करा. SSC GD ही पूर्णपणे पारदर्शक होणारी भरती आहे, यामध्ये तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही आहे. ही तुम्हाला तुमच्या इमानदारीनं, मेहनतीनंच ही नोकरी लागणार आहे. जसं की स्टेट गव्हर्नमेंटमध्ये थोडं बहुत होऊ शकतं, मी स्टेट गव्हर्नमेंटचं तुम्हाला सांगत नाही, कारण की स्टेट गव्हर्नमेंटवर एवढं नियंत्रण नसतं या एवढे फ्रॉड होण्याचं. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये हे होणं शक्य नाही आहे. आणि विशेष म्हणजे ज्या गोष्टीमध्ये इव्हेंट्स जादा आहे, जसं की पेपर, मेडिकल, ग्राउंड, यामध्ये होणं शक्यच नाही आहे. जसं की फक्त पेपर असेल, तुमच्या कॅम्प्युटरमध्ये काही फ्रॉड करून फक्त पेपरवर तुम्ही पास होऊ शकता, तिथे फ्रॉड होऊ शकतो.
तर मित्रांनो, अजून काही माहिती लागत असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती विचारायची असेल मेडिकलविषयी व SSC GDची नवीन तयारी करत असेल, अभ्यासाविषयी माहिती विचारायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझं टेलिग्राम चॅनल दिलं आहे, त्यामध्ये जा व तिथून माझा नंबर घ्या आणि मला डायरेक्ट संपर्क साधा. तुमच्यासाठी केव्हा पण अवेलेबल आहे. बस हाच एक मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवणार होता. आता तुमचं काम फक्त एवढं आहे की कोणताच गरीब मुलगा या गोष्टीमध्ये फसायला नको. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.